भाजपच्या प्रचारासाठी आर एस एस मैदानात, विविध मतदारसंघांमध्ये घेऊन बैठका, जनतेपर्यंत माहिती पोहोचवणार. हर्षवर्धन पाटील यांनी अखेर भाजपला सोडचिठ्ठी दिली. सोमवारी सकाळी दहा वाजता इंदापुरात शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये करणार प्रवेश. पुण्यात मित्रासोबत फिरायला गेलेल्या एका तरुणीवर तीन संशयितांनी सामूहिक अत्याचार केला. पोलिसांनी आरोपीचं स्केच तयार केलं असून शोध घेण्यासाठी दहा पथके रवाना. हडपसर पोलीस ठाण्यामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल. दोन चिमुकल्यांवरील अत्याचारानंतर वंचितच्या कार्यकर्त्यांनी एका शाळेची तोडफोड केली. संभाजीनगर, मालेगाव आणि जालन्यात एनआयएची कारवाई सुरूच. काही तरुणांची चौकशी केली जात असून देशविघातक कृत्यांमध्ये सहभाग असल्याचा संशय. मुंबईतील एकशे अकरा पोलीस निरीक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोगानं वेळेत बदली न केल्याबद्दल पोलीस महासंचालकांची केली कानउघडणी. नंदुरबारच्या नवापूर तालुक्यात भूकंपाचे सौम्य धक्के. कडवण परिसरात दोन पूर्णांक दोन रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. इमर्जन्सी चित्रपट पुढील महिन्यात प्रदर्शित होण्याची शक्यता. निर्माते आणि सेन्सॉर मंडळातील तडजोडीनंतर हायकोर्टानं या प्रकरणात दिला अंतिम निर्णय. हरियाणामधील नव्वद जागांसाठी आज एकाच टप्प्यात मतदान सुरू. एक हजार एकतीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. निकाल आठ ऑक्टोबरला जाहीर होणार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांतर्फे तब्बल एकोणतीस हजार पाचशे पन्नास कोटींच्या प्रकल्पाला मान्यता. यामुळे अडतीस हजार एकशे वीस इतकी होणार रोजगार निर्मिती.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.